राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आज दिवसभरातील महत्त्वाच्या झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस पडल्याने राज्यातील बहुतांश नद्या नाले तुडुंब भरून पिकांचे मोठे नुकसान झाले. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदत देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. यावर्षी राज्यातील जवळपास चौदा लाख हेक्टरवरील शेतीपिकांचे झाले नुकसान. केंद्राने कापूस आयातीवरील सीमा शुल्क हटवले, त्यामुळे भारतातील कापूस उत्पादक शेतकऱ्यावर मोठे संकट. सरकारने परदेशातून आयात केल्या जाणाऱ्या कापसावरील सीमा शुल्क रद्द करण्याचा निर्णय एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी घेतला आहे. अमेरिकेने प्रचंड टॅरिफ भारतावर लादल्यानंतर केंद्र सरकारने हा निर्णय घेतला. बांगलादेशाने कांद्यावरील आयात बंदी हटवली आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या बाजारभावामध्ये शंभर रुपयांनी झाली वाढ. सध्या कांद्याचे दर अपेक्षेप्रमाणे वाढल्याने शेतकरी आनंदित. ॲपवरून फोटो काढा आणि स्वतःच पीक फेरा नोंदवा. नोंदणीसाठी चौदा सप्टेंबरपर्यंत मुदत. राज्यात खरीप हंगामातील पीक फेरा नोंदविण्यासाठी शेतकऱ्यांनी डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे ई पीक पाहणी करावी. नोंदणीसाठी चौदा सप्टेंबर ही अंतिम मुदत. पावसाचा जोर कमी होणार. आज विदर्भ आणि कोकणात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. हवामान विभागाने ठाणे, सातारा, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट दिला, तर कोकणातील रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि पालघर या जिल्ह्यात पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला असून विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आता मोबाईलवरही मिळेल पाच लाखाचे आरोग्य कवच. जिल्ह्यात आयुष्यमान कार्ड काढण्यासाठी ई के वाय सी मोहीम सुरू. अनेक जिल्ह्यामध्ये आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य अंतर्गत नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार केले जाणार आहे. यासाठी आयुष्यमान कार्ड धारकांना मोबाईलवरूनच ई के वाय सी करावे लागणार आहे. ladki bahin योजनेची अशी ही लूट, अधिकारी अन कर्मचारी रडारवर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शासनाची दिशाभूल करून घेतलेल्या महिला अधिकारी कर्मचारी यांच्या खात्यावर लाभाची थेट रक्कम जमा होत आहे, त्यामुळे अशावर कारवाई होणार आहे. अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून दीड लाख एकरवरील पिके अतिवृष्टीने झाली बेचिराख. प्राथमिक अंदाज, नुकसानीचे पंचनामे करून भरपाई देण्याचे शासनाला आदेश. कृषी योजनेचा लकी ड्रॉ झाला बंद, पहिला येणार त्याचा फायदा होणार. विविध कृषी योजनांचा लाभ शेतकऱ्यांना देण्यासाठी लॉटरीची पद्धत कृषी विभागाने बंद केली आहे. आता प्रथम येणाऱ्या शेतकऱ्यांनाच प्रथम प्राधान्य दिले जाईल. नव्या धोरणामुळे शेतकऱ्यांची प्रत्यक्ष यादी तयार होणार आहे.
मराठवाड्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, लाखो हेक्टरवरील पिकांचे नुकसान, सहा जणांचा मृत्यू. नांदेडमध्ये पाच जण बेपत्ता तर दोनशे जण पाण्यामध्ये अडकले.